Hey guys, good morning, welcome back to new blog. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कंटिन्यू करूया आजचा ब्लॉग. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला कंटिन्यू करूया आजचा ब्लॉग. आज मला जायचं होतं लालबागला, ऑर्डर होती आंब्याची आणि माझ्या मी जिथे राहते तिथे पण माझी ऑर्डर होती, त्यांना द्यायचे होते. सो मी ते पहिले भरले, पॅक केले आणि मग इकडून निघाले. यावर्षी आंबा थोडा शॉर्टच आहे, कमी आहे आंबा. सो आंबे संपले पण यावर्षी लवकर. मी आता हे सगळं पहिलं करते पॅकबुक आणि मग पुढे जाते. चला तुम्ही कंटिन्यू बघा असा हा माझा आजचा ब्लॉग. आंबा आणि आंब्यासोबतच्या आठवणी खूप आहेत लहानपणापासूनच्या. अगदी लहानपणापासूनची एक आठवण आहे, ती आज मला असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी तुमच्यासोबतच बोलते आहे, सांगते तुम्हाला. मी जेव्हा चौथी पाचवीत होती तेव्हा माझी आजी, आम्ही गावी होतो, मी देवगडची आहे, सो आमचं देवगडचा हापूस आहे, तर आजी आमची देवगडला घेऊन जायची. आमच्याकडे बस होती एस टी लाल, तर लाल परी, त्या एस टीने सकाळची सहाची एस टी असायची, तर ती आजी माझी सहाच्या एस टीने जायची आणि अकरा किंवा साडे अकराच्या एस टीने रिटर्न यायची, पण सकाळी जायची. सो ती जाताना एक गोष्ट ती नेहमी करायची, ती बाहेर पडली की ती मा मला उठवायची. मी जर झोपलेली असली ना तर ती मला उठवायची, माझा चेहरा बघायची. मला ती जो बॉक्स घेऊन जायची ना आंब्याचा, त्या बॉक्सला ती हात लावायला सांगायची. का तर माझ्या हात लावल्याने किंवा माझा चेहरा बघल्याने तिला असं वाटायचं की आंबे लवकर स खपतील, म्हणून ती अशी आयडिया करायची. तिचा खूप जीव होता माझ्यावर. ती आत्ता नाही आहे माझ्या आयुष्यात, पण तिची जागा कोणीच भरून घेऊ शकत नाही. तिची उणीव कायम भासते मला. आज मी जेव्हा स्वतः इथे आंबे भरते ना तेव्हा मला तिची आठवण येते. तिचे ते पैसे देणं, शाळा बुडवून तिच्यासोबत जाणं, सकाळीच उठून आंबे ब विकायला बसणं तिच्यासोबत, तिने वीस रुपये दिला तर त्याचा समोसा खाणं, वडापाव खाणं, किती किती त्या गोष्टी म्हणजे आयुष्यात परत न येणारा क्षण होता तो. आज तिची आठवण खूप आली, पण माझं काम पण झालं, तिच्या विचारात माझं काम पटपट झालं. खूप आठवण आली तिची आज.
तिची उणीव कायम भासणार. जिथे कुठे असेल तिथून लक्ष ठेव.
अशा प्रकारे माझे बॉक्स सगळे पॅक झालेले आहेत. आता आपण भेटूया पुढे. चला कंटिन्यू करूया पुढचा ब्लॉग.
साडे दहा वाजले. सो आता मी निघते. आंब्याचा बॉक्स मी पॅक केला आहे, तर हा पिशवीत टाकते आणि पिशवी घेते आणि निघते. माझ्यासोबत माझी पोरगी पण आहे. सो आम्ही दोघीजणी जातोय. गर्दी जाम असणार, सो सावकाशच जावं लागेल. सो चला जाऊया आता ट्रेनने फिरायला. थांब बाबू.
मॅम, मी दादा. पापा इसमें म्हणून ती गुड्डी डॉक मी डॉक्टर बनणार आहे, गुड्डी पोलीस बनणार आहे आणि मी आणि दिवशी पण बनणार आहे. सिंपल आहे.
गाडी लेट झाली आहे जाम. ए सी लोकल. ए इकडे ये. फायनली ट्रेन आली आणि आम्ही बसलो ट्रेनमध्ये. सो ट्रेन बघू शकता.
काही छान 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 हाताने निघल्या बारिश के बाद बजेंगे, बारिश के बाद एकदम बजेंगे. छान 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 हम हम
कुठे बसली तू?
मी एसीची गाडी.
मस्त वाटतंय ना? ए एका साईडने चाल ना. जस्ट आता मी पिल्यात मँगोज आणि आता आम्ही निघालोय घरी जायला.
इथे भावासोबत मस्ती चालू आहे.
आपटेल ती मागे.
आम्ही मँगोची डिलिव्हरी करून इकडे माझ्या नंदेकडे आलो, म्हणजे टिशूच्या आत्तूकडे आलो.
हिला चांगला
सो इथे तिची मस्ती चालू आहे. आता इथे आम्ही जेवणार आणि आम्ही घरी जाणार. सो थोडं बघा तुम्ही यांची टाइमपास.
कुस्ती खेळतोय ग. माझ्या पप्पांना पाठवून ठेवा.
या ना त्या कन्यासारख्या.
हम्म वाईट करायला का लगेच ऊ आ करत राहतला.
हा.
बोट लागता नाही अंगाक आमच्या.
बोट लागला का पोट लागला नाही त्याचे
वय थंय पण तसाच करतला मा
रेकॉर्ड करतो तर कोणा बाकी पाठवू नको, रेकॉर्ड झाला त्याच्यात.
बाहुबली.
थंय पण तसाच करतला. कोण काय मनाविरुद्ध केलं ना काय सांगतला, जा मी तुझ्यासोबत खेळत नाही, कट्टी भांडणं करतला येतला.
कतरू कोणाचा शालकेचा.
वय आपटशील आपटशील.
गौरांग आपटेल वरती पत्र लागेल.
आता सोडलंय तुला. अरे प्राचीन मार ना, दाखवतो.
बाय गायजानू, आता मी ब्लॉग इथे एंड करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये परत भेटूया. Bye bye. Bye कर. बाय.